शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सचिव व राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभाग जिल्हा अध्यक्ष संदीपजी बिरणगे साहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिरोळ तालुक्यातील शाहू फुले आंबेडकर चळवळीतील सर्व संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. वाढदिवसाचं आयोजन कैलासवासी गोविंद बंडू आवळे सोशल फाउंडेशन व अभिष्ट चिंतन सोहळा समितीच्या वतीने करण्यात आलं होतं. यावेळी शिरोळ तालुका मातंग समाज संघटनेचे सल्लागार श्रीपती सावंत, बाबुराव एवाळे, सुधीर आदमानी, खंडू भोरे, धनपाल कनवाडे, माजी संपर्क प्रमुख रविकांत जगताप, माजी कार्याध्यक्ष उमेश आवळे, माजी उपाध्यक्ष सागर बिरणगे, संदीप बिरांजे, माजी सहकार्याध्यक्ष अरुण भंडारे, तसेच शिरोळ तालुका आरपीआय आठवले गटाचे तालुकाध्यक्ष संजय शिंदे, दलित महासंघाचे हुपरी शहर अध्यक्ष सचिन कोरे, अमोल खोत, सचिन कांबळे, नितीन हेगडे, संदीप तिवडे, रवींद्र आवळे, जितेंद्र बिरणगे, अविनाश परकारे, सचिन बिराणे, संजय पाटील आदी उपस्थित होते. यावेळी स्वागत व प्रास्ताविक अरुण भंडारे यांनी केलं, तर धनपाल कनवाडे सर, खंडू भोरे, सागर बिरणगे, श्रीपती सावंत सर, रविकांत जगताप, अमोल खोत, संजय शिंदे यांनी आपल्या मनोगतातून शुभेच्छा दिल्या व संदीप बिरणगे यांच्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं. सूत्रसंचालन उमेश आवळे यांनी केलं, तर आभार संदीप बिरणगे यांनी मानले.